निपक्ष व निर्भीड वृत्तपत्र दैनिक आत्ताचा एक्सप्रेस. पैठण एमआयडीसी परिसरातील इनकोर फार्मा औषध कंपनीला लागली आग. पिंपळवाडी प्रतिनिधी हरुण शेख. पैठण एमआयडीसी परिसरातील इनकोर फार्मा औषध कंपनीच्या दुसऱ्या मजल्यावर शनिवारी रोजी दुपारी वेल्डिंग करण्याचे काम चालू असताना आग लागल्याची घटना घडली. या घटनेची माहिती मिळताच पैठणचे आमदार विलास भुमरे यांनी घटनास्थळी येऊन पाहणी केली. तब्बल 2 तासानंतर अडकलेल्या बेशुद्ध कामगाराला रुग्णालयात दाखल करण्यात आले. पैठण एमआयडीसीतील इनकोर फार्मा प्रायव्हेट लिमिटेड क्रमांक 5 या ठिकाणी औषध कंपनी नेहमीप्रमाणे सकाळच्या शिफ्टमधील कामगार काम करीत होते. यावेळी दुपारी 3च्या दरम्यान कंपनीच्या वरच्या मजल्यावर वेल्डिंग काम सुरू होते. यावेळी अचानक आग लागून धूर येऊ लागला. या घटनेमुळे कंपनीतील कार्यरत असलेले कामगारांमध्ये प्रचंड खळबळ उडाली. कंपनी व्यवस्थापन, सुरक्षा कर्मचारी, महिला कामगार व इतर कामगारांना सुखरूप बाहेर काढले, परंतु वरच्या मजल्यावर काम करीत असलेल्या रामनाथ बडसल या कामगाराला शोध घेतला, परंतु हा कामगार आढळून आला नाही. एमआयडीसी पोलीस ठाण्याचे सपोनी ईश्वर जगदाळे यांनी तातडीने छत्रपती संभाजीनगर येथील अग्निशामक दलाला पाचारण केले. अडकलेल्या कामगारांचा शोध सुरू केला. घटनेची माहिती मिळताच आमदार भुमरे यांनी कंपनीच्या विविध विभागांचा कामगारांचा चौकशी करून विचारपूस केली. तब्बल 2 तासानंतर अंधारात अडकलेल्या बेशुद्ध झालेल्या कामगाराला बाहेर काढून तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले.